नमस्कार. BA भाग 1च्या राज्यशास्त्र या विषयामध्ये आपण युनिट 1 अभ्यासलं. त्यामध्ये आपण भारतीय संविधानाचे वैशिष्ट्ये, उद्देशपत्रिका आणि मूलभूत अधिकार, 6 प्रकारचे मूलभूत अधिकार आपण बघितलं होतं. या व्हिडिओमध्ये आपण युनिट 2 बघणार आहोत. युनिट 2मध्ये आपल्याला राज्यनीतीचे मार्गदर्शक तत्त्वे ही अभ्यासाची आहे. त्याचबरोबर घटनेने सांगितलेले मूलभूत कर्तव्य हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी अभ्यासाचं आहे. आता आपल्याला माहीत आहे की आपल्याला ज्या प्रकारे घटनेत मूलभूत अधिकार दिसून येते, घटनेच्या कलम 12 ते 35मध्ये मूलभूत अधिकाराची तरतूद आपल्याला घटनेच्या तिसऱ्या भागात दिसून येते. त्याचप्रमाणे घटनेच्या चौथ्या भागात आणि घटनेच्या कलम 36 ते 51मध्ये राज्यनीतीच्या मार्गदर्शक तत्वाचा समावेश केला आहे. आता ही मार्गदर्शक तत्त्वे म्हणजे काय आहे? तर लोकशाही शासन पद्धतीचा भारत देशाने स्वीकार केलेला आहे आणि लोकशाही शासन पद्धतीत प्रामुख्याने <clears throat> लोकांचं कल्याण यावरच लोकशाही शासन व्यवस्थेत भर दिलेला आपल्याला दिसून येते. साहजिक आपल्याला उद्देशपत्रिकेमध्ये सरकारला कोणती उद्दिष्टे साध्य करायची आहे, शासन व्यवस्थेला कोणती उद्दिष्टे पूर्ण करायची आहे किंवा संविधानाला काय साध्य करायचं आहे याचा उल्लेख आपल्याला उद्देशपत्रिकेतून दिसून येतो. परंतु मार्गदर्शक तत्वातून शासनाने किंवा सरकारने कामकाज बघत असताना, शासन करत असताना कोणत्या धोरणांचा, कोणत्या विधायक कामांचा, त्याचप्रमाणे राज्यकारभार चालवत असताना लोकांचं कल्याण कशा प्रकारे होईल या दृष्टीने सगळ्या कार्यक्रमांचा कशा प्रकारे अग्रक्रम ठरवायचा याचा सगळा उहापोह या मार्गदर्शक तत्वामध्ये केलेला आहे. म्हणजेच जनतेच्या राज्यकारभार करत असताना जनतेच्या इच्छा आकांक्षा कशा प्रकारे पूर्ण करता येईल या दृष्टीने सरकारने कोणते कोणते कार्य केले पाहिजे यासाठीचं मार्गदर्शनच प्रामुख्याने ही मार्गदर्शक तत्त्वे करत असल्याचं आपल्याला दिसून येते. म्हणूनच मार्गदर्शक तत्त्वे ही संविधानात अतिशय महत्त्वाची आहे आणि शासन कारभार करत असताना, राज्य कारभार करत असताना शासन कर्त्यांनी संविधानातील धोरणांचा अवलंब केला पाहिजे, संविधानातील उद्दिष्टांपासून दूर जाता कामा नये यासाठी संविधानात मार्गदर्शक तत्वांचा सुद्धा समावेश केलेला आहे. समाजात जीवन जगत असताना भारतीय जनतेला सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय कशा प्रकारे मिळवून देता येईल या सगळ्या गोष्टीचा विचार या मार्गदर्शक तत्वामध्ये केलेला आपल्याला दिसून येते. म्हणूनच मार्गदर्शक तत्वे ही अतिशय महत्त्वाची आहे, कारण सरकारला ध्येय धोरण ठरवताना समाजाचं कल्याण कशा प्रकारे होईल, समाजाची आर्थिक, सामाजिक आणि राजकीय न्याय समाजाला कशा प्रकारे मिळवून देता येईल, या सगळ्या गोष्टींचा उल्लेख या मार्गदर्शक तत्वामध्ये आपल्याला केलेला दिसून येते. म्हणूनच भारतीय घटनेत आपल्याला मूलभूत अधिकाराबरोबरच भारतीय घटनेत आपल्याला मार्गदर्शक तत्वाची जोड दिलेली सुद्धा दिसून येते. मुळातच ही मार्गदर्शक तत्वे आपल्याला माहीत आहे की आयर्लंड या देशाच्या संविधानातून भारतीय संविधानात स्वीकारण्यात आली आहे. तर वरील गोष्टीवरून आपल्या लक्षात आलं असेल की ही मार्गदर्शक तत्वे कशासाठी संविधानात टाकण्यात आलेली आहे, या कलमांचा उल्लेख कशासाठी संविधानात करण्यात आलेला आहे. परंतु ही सगळी गोष्ट अभ्यासताना आपल्याला मूलभूत अधिकार आणि मार्गदर्शक तत्वे यामधला फरक समजून घ्यावा लागेल की याआधी आपण शिकलो की मूलभूत अधिकारांचं जर तुमच्या मूलभूत अधिकारांचं दमन झालं किंवा मूलभूत अधिकारावर तुमच्या गदा आली, शासनामार्फत असो, सरकारमार्फत असो किंवा कोणत्याही व्यक्तीमार्फत तुमच्या मूलभूत अधिकाराचं जर अतिक्रमण झालं तर तुम्हाला न्यायालयात दाद मागण्याचा अधिकार आहे. न्यायालयात तुम्हाला त्या संदर्भात खटलासुद्धा दाखल करता येतो. परंतु मार्गदर्शक तत्वात सरकारने एखादं काम केलं नाही, जे मार्गदर्शक तत्वांचा उल्लेख शासन कारभार करताना कोणकोणत्या गोष्टी सरकारनं करायला पाहिजे याचा सगळा उल्लेख या मार्गदर्शक तत्वात असल्याचं आपल्याला दिसून येते. परंतु असं जरी असलं तरीसुद्धा शासनानं या मार्गदर्शक तत्वाचं योग्य रीतीने पालन केलं नाही तर त्या सरकारविरुद्ध आपण न्यायालयात दाद मागू शकत नाही. म्हणजेच मार्गदर्शक तत्वे ही नैतिक दृष्टिकोनातूनच घटनेत समाविष्ट करण्यात आलेली आहे. सरकारने शासन कारभार करत असताना काही नैतिक तत्वेचं पालन करणं आवश्यक आहे आणि ह्या नैतिक दृष्टिकोनातूनच या मार्गदर्शक तत्वाचा समावेश आपल्याला घटनेत दिलेला दिसून येते. राज्यनीतीच्या मार्गदर्शक तत्वामध्ये प्रामुख्याने चार प्रकारची मार्गदर्शक तत्वे सांगितलेली आहे. त्यामध्ये आर्थिक तत्वे आहे, सामाजिक तत्वे आहे, राजकीय तत्वे आहे आणि आंतरराष्ट्रीय तत्वे आहे. त्याचबरोबर मार्गदर्शक तत्वामध्ये काही गांधीवादी तत्व आणि उदारमतवादी तत्वांचा सुद्धा समावेश आहे. तर या सगळ्या मार्गदर्शक तत्वाचा आपल्याला सविस्तर अभ्यास करायचा आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण मार्गदर्शक तत्वामध्ये आर्थिक तत्वे कोणती कोणती सांगितली आहे ही आपण अभ्यासणार आहोत. तर आर्थिक तत्वे कोणकोणती आहे हे आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. त्यानंतर आपण सामाजिक, राजकीय आणि आंतरराष्ट्रीय तत्वेसुद्धा बघणार आहोत. परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं युनिट आहे.
म्हणूनच मार्गदर्शक तत्त्वे म्हणजे काय हे आपल्याला या ठिकाणी शिकून घेणं आवश्यक आहे. घटनेत दिलेल्या मार्गदर्शक तत्वाची आपल्याला चर्चा करणे आवश्यक आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण मार्गदर्शक तत्वांचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. तत्पूर्वी पुस्तकाचे काही फोटो पाठवण्यात आलेले आहे. त्या फोटोतून मार्गदर्शक तत्वेची जी रचना आहे किंवा जी तत्वे दिलेली आहे ती वाचून घ्यावी, म्हणजेच पुढील व्हिडिओमध्ये ती समजण्यास सोपी जाईल. धन्यवाद.